अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
परंतु आता यांचं काम 10 पट वाढलेलं आहे आणि बिबट आता शेतामध्ये आहे, तर ती सुद्धा वाढती संख्या सुद्धा वन विभागाला आवश्यक आहे. त्याचा सुद्धा प्रस्ताव त्या ठिकाणी आपण शासनाकडे सादर केलेला आहे. याच्यामध्ये जे आवश्यक साधन सामुग्री जी आहेत त्या साधन सामुग्री सुद्धा त्या ठिकाणी आपण शासनाकडे मागणी केलेली आहे. कॉम्पन्सेशनचा जो विषय आहे, ज्या ठिकाणी लोकांना त्रास होतो त्यांना शिरूरला 40-50 किलोमीटर लांब जावं लागतं, तर आपले जे बेस कॅम्प आहे त्या ठिकाणी आपण एक ऑपरेटर आणि त्यामध्ये ती एक सुविधा उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून लोकांना वन परिक्षेत्र अधिकारी शिरूरला जाण्याची गरज भासणार नाही. दुसरी गोष्ट, जे मायक्रो प्लॅनिंग आपल्याला या ठिकाणी करायचंय, निश्चितपणे याच्यामध्ये सर्व सन्माननीय सरपंच असतील, लोक पाटील, आपले पोलीस पाटील असतील, ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, यांना सर्वांना माझी हीच विनंती राहील की वन अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांना मदत करा. त्यांची संख्या खूप कमी आहे, तर या पण त्याची मायक्रो प्लॅनिंग जर ग्राम स्तरावरती केली आणि या ग्राम स्तरावरती बिबट कुठे कुठे आहे याचं जर आपण पेपरवरती मायक्रो प्लॅनिंग केली तर निश्चितपणे वन विभागाला सुद्धा पुढे आपले कारवाई करायला सोपं जाईल. याच्यामध्ये जे सध्या जे वनक्षेत्र आहे त्या वनक्षेत्रामध्ये सध्या झाडोरा आणि गवताळ प्रदेश राहिलेला नाहीये, तर त्याचे सुद्धा नियोजन करून या 2-4 महिन्यामध्ये या महिन्यामध्ये आपण आता त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण गवताळ प्रदेश आणि झाडोरा त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. आणि त्याचा जो हरवलेला अधिवास आहे, जो मूळ आपला जो उद्देश आहे तो बिबट्याचा हरवलेला अधिवास आहे, तो अधिवास जर आपण या ठिकाणी तयार करू शकलो तर निश्चितपणे बिबट आपला मूळ अधिवासामध्ये परत जाईल आणि आपल्याला आपल्या शेतामध्ये मोकळा श्वास घेता येईल. तर निश्चितपणे मी या ठिकाणी
खाडे साहेब, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही एवढं शासकीय सगळी तुमची माहिती सांगितली, मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे, पोलीस पाटलांनी केलं पाहिजे, सरपंचांनी केलं पाहिजे, स्थानिक लोक फॉरेस्टच्या परवानगीशिवाय काही करू शकत नाही. 2 वर्षापूर्वी माननीय पालकमंत्री अजितदादा पवार यांनी पिंजऱ्यासाठी 10 कोटी रुपये देतो अशी घोषणा केलेली होती, ते तुम्ही आणले का? तुम्हाला पैसे जमा झाले का ते लोकांना सांगा.
या ठिकाणी एक एक विषय, दोन
साहेब साहेब 2 मिनिट. हॅलो आता साहेब, मला तुमच्या फॉरेस्टच्या कामावर प्रश्नचिन्ह मुळात उपस्थित करायचं. तुम्ही एवढे मुद्दे सांगितले, तुम्ही बाकी सगळ्यांना कामाला लावताय. आता इथं तुम्ही तुमची सगळ्या कर्मचाऱ्यांची परीक्षा घ्या. तुम्ही मेन अधिकारी पावसात दिसतात आणि ग्राउंड लेवलला जे काम करतात ना, तुम्ही जर पावसात दिसतात तर ते कुठं पाहिजे? ग्राउंड, 2 मिनिटं ऐका, ग्राउंड लेवलला ही अशी कामं चालतात. आमच्याकडे तक्रारी आहेत या. आज
त्या दिवशी जर यांनी बरं का
आज 22 तारखेचा ठरावाचं पत्र तुमच्यापर्यंत आलं असतं, काळजी घेतली असती तर ह्या घटना झाल्या नसत्या.
पत्र देऊन
मुळात निष्काळजी कर्मचारी तुमचे खालचे आणि तसं नसल, याच्यात जर काय चुकीचं असेल समोर घ्या.
कोणते अधिकारी
तुम्ही तिन्ही अधिकारी मेन सगळे पावसाचे कुठे घ्या बरं समोर, घ्या साहेब समोर घ्या.
घ्या, समोर घ्या ना, समोर घ्या, समोर घ्या, समोर घ्या.
मुळात आहे ना ग्राउंड साहेब, ग्राउंड लेवलला तुमचं काम नीट नाही. तुम्ही वरिष्ठ लोक आहेत,
नाही, या ठिकाणी क्षेत्रीय
घ्या खाली. आज त्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत भरपूर आहेत, पण आज आम्ही
अगदी बरोबर आहे, ग्रामस्थांच्या ज्या तक्रारी आहेत त्या निश्चितपणे वन विभागाने सिरियसली घेतल्या पाहिजेत आणि ग्रामस्तरावरचे जे विषय आहेत ते ग्रामस्तरावरतीच त्या ठिकाणी त्याचा निपटारा केला असला पाहिजे, कारण हा विषय अतिशय नाजूक आहे आणि या ठिकाणी त्याचं
साहेब साहेब 2 मिनिटं 2 मिनिटं साहेब, आमची
सर्वांनी खाली बसून घ्या, खाली बसा. आपल्याला शिवण्याला न्याय द्यायचा आहे, आपल्याला बिबटमुक्त व्हायचंय. ही वेळ आता गेली तर याच्यानंतर परत आपण कधीच ही गोष्ट साध्य करू शकणार नाही.
तेव्हा सर्वांनी जागेवर शांत बसा, गडबड गोंधळ करू नका. 2 मिनिट. तेव्हा सर्वांनी शांत बसा. वनविभागाचे सर्व कर्मचारी, मी आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी उपवन संरक्षक संतोष खाडे साहेब पावसात भिजतायत, आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतायत. साहेब, तुम्ही तुमच्या प्रशासकीय भाषेत तुमच्या कायद्यांना धरून तुम्ही या ठिकाणी आमच्या सर्व नागरिकांना सूचित करताय. त्या ठिकाणी या गोष्टी तुमच्या पातळीवर ठीक आहेत, परंतु आजचा मोर्चा, आजचा जन आक्रोश आणि आजचं आंदोलन याच्यासाठी आहे की 2 वर्षामध्ये या भागामध्ये 7 बळी गेलेत, एवढ्या मोठ्या हजारोंच्या संख्येने लोक इथं उपस्थित आहेत. तर आज या शिवण्याच्या घटनेवर आणि त्याच्या आधी जे मृत्युमुखी पडले त्या निष्पाप जीवांसाठी तुम्ही त्या ठिकाणी आज तुमच्या वन विभागाची जी काही भूमिका आहे, तुम्ही जी काही भूमिका मांडणार आहे ती या ठिकाणी मांडा. जे काही कायदे असतील किंवा जे काही तुमची नियमावली असेल त्या नियमावलीला धरून आज जर तुमच्या पुढे आमच्या सामान्य शेतकऱ्यांची गाराणी मांडायची झाली तर त्याला 100 काय 200 पानं देखील पुरणार नाहीत. मला सांगा, जामोद सारखी घटना झाल्याच्या नंतर 2 दिवसामध्ये त्या गावामध्ये 50, 60, 70 कर्मचारी तैनात होते. शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर तिचा अंत्यविधी झाल्याच्या नंतर किती कर्मचारी या ठिकाणी ऑन रेकॉर्ड होते याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. आणि आजच्या आमच्या शिवण्याला न्याय देण्यासाठी तुम्ही कायदेशीर बाबी तुम्ही संसदेपर्यंत तुमच्या वरिष्ठांपर्यंत कोणता आदेश त्या ठिकाणी पाठवणार आहात याचं उत्तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी या निमित्तानं द्या.
खाडे साहेब, किती अधिकारी संवेदनशील आहेत, हे सगळे अधिकारी इथे आहे ना, एका लाईनीत उभे करा.
साहेब,
कारण आता आम्हाला कळलं, लोकांना कळलं का कोणते किती अधिकारी कोणता संवेदनशील आहे. इथं सगळी लोक पावसात तुमचे अधिकारी सावलीला आहे.
साहेब, तुम्ही उत्तर देता असताना या ठिकाणी तुम्ही जंगल वाढवू, उद्या नसबंदीची परवानगी आणू, या सगळे विषय या ठिकाणी ठीक जरी असले तर इन्स्टंट मध्ये म्हणजे आता तुम्ही काय कारवाई करणार आहात? ही जी 100, 200, 500 जी बिबटे या ठिकाणी तयार झालेत त्यांना तुम्ही कधी कसा प्रतिबंध करणार आहे? इथून पुढे जो हल्ला माणसावर होऊ नये याच्यासाठी तुमच्या काय उपाययोजना आहेत याचं विवेचन तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही उद्या जंगल वाढवणार, उद्या नसबंदी करणार, हा वर्तमान काळ आहे बाबा, भविष्य काळ आहे, पण वर्तमान काळामध्ये तुम्ही आज काय करणार आहे याचं उत्तर या ठिकाणी तुम्ही दिलं पाहिजे.
नाही, वर्तमान काळामध्ये वनतारा जी एक संस्था आहे त्या संस्थेला आपण या ठिकाणी 50 बिबट, जी आपली आता माणिकडोहची जी कॅपॅसिटी आहे ती सध्या 50ची आहे. त्या ठिकाणी आपल्याकडे 54 बिबट त्या ठिकाणी सध्या स्थितीमध्ये पकडलेले बिबट सगळे मिळून सध्या 54 बिबट त्या ठिकाणी आहे. तर त्यापैकी 50 बिबट आपण वनताऱ्याला पाठवण्याची कारवाई ऑलरेडी सुरू केलेली आहे. जर वनताऱ्याला जर आपली एक 50 बिबटची जर संख्या कमी झाली तर त्या ठिकाणी सध्याचे अस्तित्वात असलेले या पंचकृषीमधील सर्व पकडलेले बिबट हे तत्काळ आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. वन विभागापुढे हा प्रश्न नेहमी उपस्थित होतो की पकडलेले बिबट ठेवायचे कुठे, कारण त्याचं आश्रयस्थान ठेवण्यासाठी आपल्याकडे जागा नसते. आपल्याकडे जी जागा आहे ती एकाच ठिकाणी माणिकडोह या ठिकाणी आहे. तर माणिकडोहची जी आपली कॅपॅसिटी सध्याची आहे ती 50 आहे. फेज 1 मध्ये ती कॅपॅसिटी 125 ची आपली या गेल्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे आणि त्या ठिकाणी पकडलेले बिबटे त्या ठिकाणी आपण आता स्थलांतर करणार आहोत. पुढचा एक प्रश्न असा होता की पकडलेले बिबटे इतरत्र सोडले जातात. त्या ठिकाणी आता क्षेत्रीय स्तरावरती सध्या क्षेत्रीय स्तरावरती असे निर्देश देण्यात आलेले आहेत की पकडलेले बिबटे कुठेही इतरत्र सोडायचे नाही, ते पूर्णतः माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये जातील.
एक मिनिट साहेब,
तुम्ही उद्या या ठिकाणी 2 मिनिटं, तुम्ही या ठिकाणी उद्या किती पिंजरे साहेब, एक 2 मिनिटं साहेब, 2 मिनिटं, तुम्ही या ठिकाणी उद्या किती पिंजरे लावणार आहात आणि त्या पिंजऱ्यामध्ये जे बक्षे ठेवणार आहे ते कुठे ठेवायचे याचं तुम्ही स्पष्ट करता. उद्या किती पिंजरे, उद्या पिंपरखेडे असेल, जांबूत असेल, या भाऊ भाऊ एक 2 मिनिटं भाऊ, नाही नाही तेच देणार ना, देणार कोण? याचा एकदा स्पष्टीकरण.
हॅलो, हे बघा साहेब, साहेब हे बघा, ऐका ऐका, मला सांगा साहेब, तुम्ही म्हणले 125 ची कॅपॅसिटी करायची आहे. अहो तुमच्याच अधिकारी RFO इथं आहे तिथे भगवाने साहेब, ते काल म्हटले शिरूर तालुक्यात 500 बिबटे आहेत. ऐका ना बरं का साहेब, RFO म्हणतायत शिरूर तालुक्यात 500 बिबटे आहेत आणि तुम्ही म्हणताय इकडं माणिकडोहची कॅपॅसिटी 125 होणार आहे. म्हणजे आम्ही बिबट्यांच्या हल्ल्याने मरायचं नाही म्हणायचं इथं. आहे का नाही? तुम्ही म्हणताय 125 ची कॅपॅसिटी आहे, तर हे काय कारण आहे तुमचं? हॅलो हॅलो, इथं गावडे साहेब सुद्धा आहेत. गावडे साहेब विचार करा, तुम्हाला सांगितलं विकास, गावडे साहेब तुम्हाला सांगितलं अरे भूमी दिवशी 500 बिबटे आहेत आणि साहेब म्हणतील 125 ची कॅपॅसिटी करायची, तर लोकांनी मरायचं याचा अर्थ. इथं कॅपॅसिटी जर 2000 कमीत कमी केली तर या बिबट्या बंद होतील. हे बघा शिवण्याचे आजोबा काय करतात बिबट्या बघा.
हॅलो, काल
बोलण्यापेक्षा आहे ना,
कालपासून आहे ना एक सुद्धा आला नाही. तेवढ्या त्यांचं समाधान झालं. आहे ते सगळे पिंजरे काढून दिले आणि कोणाला कुणी आला नाही, विद्याला सुद्धा कुत्रा आला नाही. आणि अजून आज केलं आलं. आम्ही पहिली वेळा पहिली सांगितलं होतं त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देणार, त्या जागेवर मी सापडून देणार. आणि एक नाही तर दोन सापडली, तेवढे त्यांचं समाधान झालं. कालपासून एकही कुत्रा नाही आला. हे सगळे.
हे बघा अशी परिस्थिती वन अधिकाऱ्यांची फॉरेस्टची. मागचे सगळे लोक खाली बसा बरं, खाली बसा. आज आहे अधिकारी, आज काय होईल ते बघा, हल्ला झालाय आमचं फॉरेस्ट हल्ल्यामध्ये गेले आणि 2 दिवसात फॉरेस्ट विभागाने त्या परिसरातून त्याला गुंडाळलाय. एवढी जर विदारक परिस्थिती असेल तर याचा अर्थ आम्हाला आणि बिबट्या आम्हाला मारणार आहे. 2 मिनिटं साहेब, ऐका ना, ऐका ना, 2 मिनिटं. अहो पत्रकार साहेब, 2 मिनिटं एक विषय ऐकून घ्या. मला सांगा, या परिसरामध्ये हा एवढा संवेदनशील एरिया आहे. 535 बिबटे तालुक्यात आहे, 350 बिबटे जामूत पिंपरखेडमध्ये. तुम्ही 10 पिंजऱ्यांवर आमची बोलवणूक करता. 2 पिंजऱ्यांमध्ये बिबटे डिटेक्ट केले, कलेक्ट केले, टेल केले. ज्या पिंजऱ्यात बिबट्या टेल केला तो पिंजरा जागा नाही म्हणून यांनी माणिकडोहला ठेवला. 8 पिंजरे एका लोकेशनला लावले. त्या एक तासामध्ये गावातून 10 बिबटे बिबट्याचे फोन आले. मग आम्ही शेतकऱ्यांनी हा प्रश्न मांडायचा कोणाकडे? हा माझा
सगळ्यांनी खाली बसा. इथं माझ्या शेजारी भाऊ खाली बसा तुम्ही. हो पाटील साहेब, वकील साहेब, बसा खाली, बसा बसा खाली बसा. सागर गायकवाड खाली बसा, राहुल खाली बस, बसा खाली बसा, खाली बसा, माणसं अंदर बसा खाली.
ऐका ना, शिवण्याच्या बाबांनी आणि प्रफुल्ल जो मुद्दा उपस्थित केला
प्रश्न आहे, यांच्या 50ची शंका आहे ना, काल 2 दिवस पकडलेले
एक मिनिट,
आमची मागणी आहे माणिकडोहची कॅपॅसिटी किंवा 200 तुम्ही सांगितलं ना, 2000 करा, नाहीतर पुढच्या 10 वर्षामध्ये इथं माणसं बघायला राहणार नाही.
अगदी बरोबर आहे. त्याची जी कॅपॅसिटी सध्याची 125चीच आहे, परंतु ती वाढवण्याची आपली प्रक्रिया सुरू केलेली आहे ऑलरेडी. आणि सध्या स्थितीमध्ये एक मिनिट,
बिबट्या पकडायचं नियोजन कसं करणार ते सांगा, आणि बिबट्या इथं राहणं सोडणार नाही हे सांगा.
सध्या स्थितीमध्ये जे पिंजरे त्या ठिकाणी लावण्यात आले होते पिंपरखेडमध्ये, ते कुठेही कमी करण्यात येऊ नये अशी या ठिकाणी RFO Nekant Gavhane यांना मी या ठिकाणी निर्देशित करतो. आणि पूर्णपणे आता सध्या किती लावलेले आहेत? आता सध्या
साहेब, आमची मागणी ही आहे,
या ठिकाणी 12 लावलेले आहेत. पूर्णपणे 2
अख्ख्या परिसरातलं सगळं बिबट्या उचला.
खाडे साहेब, एक मिनिट मॅडम, हे शिवण्याचे वडील आहेत शैलेशराव. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पिंपरखेडमध्ये 10 पिंजरे लावले. त्यांचं असं म्हणणं आहे की फॉरेस्ट अधिकारी खोटं बोलतात, फक्त 6च पिंजरे लावले. खुलासा करा खाडे साहेब.
अहो इथंच नाही, आम्हाला सगळ्या गावांमध्ये पिंजरे पाहिजे. तुम्ही आमचा काम केला नाही तर बिबट्या आहे तर 3 पिंजरे तिथं लगेच लावले पाहिजेत.
ऐकून घेणार आहे का सर्वजण? तर मी बोलणार आहे,
मी बोलणार आहे. आपलं काय झालंय, दुखणं झालं मांडीला, नरम झालं शिर्डीला. बरं का, आपण या भारतात राहतो. या भारताची घटना 1950 ला जी आली ती परिशिष्ट होती. हे वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा 1972 ला कसा घुसडला? वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा म्हणजे वनात जाऊन आम्ही शिकार करायची नाही, ही बंद आहे. अरे पुन्हा शिवन्य होऊ नये याच्यासाठी काय उपाय आहे? ही यंत्रणा ह्याच्यापेक्षा 5 पट तुम्ही भरली आणि शासनाचा आता 9 लाख कोटी रुपये कर्ज आहे. उद्या 18 लाख कोटी आपल्या लोकांनी होणार आहे. हे वन खातं करत राहणार आहे. वन खातं म्हणजे चरायचं खातं आहे. आमदार साहेब, तुम्ही बी सांगा. बरं आमदार साहेब, तुम्ही बी विधानसभेच्या सहाव्या मजल्यावर होता. हे वन्य प्राणी संरक्षण कायदा, त्याला कुत्रा सुद्धा मारायचं नाही. कुत्रा दिवसा पोरं खात आणि कुत्रा मारायचं नाही. निघाले कुत्रा ऑपरेशन करायला. अरे पिंपरी चिंचवडचा घोटाळा बघा, नुसत्या ऑपरेशन मध्ये दरवर्षी 50 कोटी 25 कोटी.
साहेब, राजकारणावर बोलला का इथं? फक्त शिवांना बोला.
आम्हाला राजकारणावर करायचं नाही, शिवान्य परत होऊन द्यायची नाही. आमचं म्हणणं शिवान्य परत होऊन द्यायची नाही. हे बघा, विधानसभेत जर प्रस्ताव गेला, केंद्र सरकार करू शकताय. माझा विषय आहे बाजूला कुठू नका. मी 2 मिनिटं बोलतो, तुम्हाला काय बोलायचं बोला. पुन्हा शिवान्य जर या महाराष्ट्रात या आपल्या जिल्ह्यात झाली, तालुक्यात झाली तर वन खात्याचा साहेब कुठे आहे? अरे साहेब, पुन्हा जर शिवान्य तालुक्यात जिल्ह्यात झाली तर वन खात्याचे कार्यालय दिवसा पेटवायला सुरुवात करणार आहे. एवढं बोलतोय तर थांबतो. जय जवान जय किसान. मला बोलायचं नाही.
राजकारण इथं राजकारण लाल करायला कोणी आलेलं आहे? कोणची तुमची भाषण आहे का नाही लोक?
हॅलो, आम्हाला राजकारण इथं आणायचं आहे. आमच्या जीवनभराचा प्रश्न आहे आणि विशेषतः पेठ विभागात पिंपरखेडला उदाहरण सांगायचं, परवा मी त्या मुलीला भेटायला आलो, वारली तिच्या घरी भेटायला आलो आणि घराच्या बाहेर निघालो आणि रस्त्यावर गेला तुम्हाला वाघ आडवा गेला. म्हणजे इतकी भीषण वाघाची परिस्थिती पिंपरखेड चामोतर या परिसरामध्ये आहे. त्यामुळं इथे इतकं युद्ध पातळीवर हा प्रश्न खाडे साहेब हाताळला पाहिजे की वाहून टाकला तर वाघ दिसतोय, एवढी वाईट परिस्थिती स्वतः पाहिलेली. परवा मी गेलो, मी बाहेर पडलो तर वाघ त्या वाड्यात आडवा गेला.
बाहेर पुढे पुढे जातोय तर वाघ येईल का काय भीतीमुळे मी काय काही काही एका घरात शिरलो. इतकी परिस्थिती वाईट आहे आणि ही परिस्थिती तुम्ही युद्ध पातळीवर हाताळलं पाहिजे. हे पिंजरे अतिशय कमी आहेत, पिंजऱ्यांची संख्या खास बाब म्हणून वाढवली पाहिजे आणि कुठली करायची ते करा. याचा बंदोबस्त एखादा माणूस गेल्यानंतर ही सगळी चर्चा होती आणि चर्चा झाल्यानंतर डिपार्टमेंट आश्वासन देतं आणि पुढे गाळत, तर तशी परिस्थिती होऊन देऊ नका. या गोष्टीला गांभीर्याने घेऊन पिंपरखेड, जांभूत आणि फाकटे आणि जवळजवळ हा पेठ विभाग इतक्या विचित्र परिस्थिती, दोन्ही बाजूला नदी, ऊस आणि नैसर्गिक परिस्थिती इतकी वाघाला अनुकूल आहे की वाघ बाहेर पडला का लगेच त्याला लपायला जागा आहे. त्यामुळे आता किती कार्यकर्ते जीवाचं रान करून आकण करून तुमच्यापुढे मांडतात, पण उद्या भीषण परिस्थिती घडली तर मोठ्या प्रमाणात स्फोट होईल. तो होऊ नये म्हणून तुमची सगळी यंत्रणा इथं आणा, बाहेरची सर्वे करा आणि वाघ सोडून सोडून हे करून टिपून त्याला जरा आणि इथून बाहेर हलवा, एवढीच विनंती मी या लोकांच्या तर्फे करतो. खूप बोलण्यासारखं असतं आणि हे 15 दिवसात नाही, लगेच सुरू करा, याची युद्ध पातळीवर लगेच सुरू करा अशी मी आपल्याला सूचना करतो.
वन विभाग अधिकाऱ्यांनी आता फक्त दिशाभूल करण्याची ठरवलेले आहे. प्रत्येक मुलामध्ये 4 पिंजरे पाहिजे, 4. तुम्ही ताबडतोब उद्यापासून या वाघांचा बंदोबस्त करा. 54 आणि 50चा ते आकडा देतात आणि 125 पर्यंत आम्ही पकडू, 50 पकडू, 40 पकडू, 500 वाघांचं करायचं आहे. ताबडतोब प्रत्येक मनामध्ये 4-4 5-5 पिंजरे ठेवा आणि प्रत्यक्ष त्या पिंजऱ्यामध्ये त्यांना पक्ष तुम्ही ठेवा.
हॅलो, एक मिनिट, आपण सगळे प्रफुल, हो 2 मिनिटं, प्रफुल मॅडम, प्रफुल, आपण सगळे प्रफुल यासाठी जमलेलो आहे. एक शिवन्या गेली, दुसरी शिवन्या जाऊ नये याच्यासाठी आपण त्या ठिकाणी सगळे जमलेलो आहे. आणि याच्यामध्ये उद्या तुमची नसबंदी, तुमचं फॉरेस्ट बिरेट हे सगळा पुढचा विषय आहे. आजच्या घडीला ज्या बिबट्यांचा वावर या ठिकाणी वाढलाय तो वाढलेला वावर बंदोबस्त करून त्यांना इथून हलवणं हा त्याच्यावरचा सगळ्यात मोठा पर्याय आजच्या आज घडीला आहे. आणि त्याच्यासाठीच आहे या ठिकाणी पिंजऱ्याची संख्या वाढवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पिंजऱ्याची संख्या वाढवल्यानंतर जे भक्ष्य लागतं ते भक्ष्य तुम्ही ठेवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. भक्ष्य ठेवल्यानंतर जो बिबट्या तुम्ही या ठिकाणी पकडणार आहे, जी तुमची 125ची कॅपॅसिटी आहे ती 100ची कॅपॅसिटी आम्हाला काय घेणं नाही, त्याचा तुम्ही कसा बंदोबस्त करायचा तो करा. पण इथून जी बिबट्याची संख्या आहे त्या बिबट्याची संख्या शून्यावर कशी येईल याचा फक्त तुम्ही त्यासाठी तुम्ही काय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.